नमस्ते फ्रेंड्स, आज आपण partywalidish बनवतोय. हॉटेल रेस्टॉरंटला सुद्धा मागे टाकेल अशी चटपटीत, मसालेदार, टेस्टी आणि स्मोकी असं फ्लेवरचं पनीर टिक्का, ज्याचं नाव घेताच तोंडाला पाणी सुटेल असं, आणि ते पण बिना तंदूर आणि बिना ओव्हन असे एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने. जेव्हा पण आपण घरी पनीर टिक्का बनवायचं असं विचार करतो त्यावेळेला बिना तंदूर आणि ओव्हन कसं बनवता येईल आणि हॉटेलची चव कशी आणता येईल या सर्व गोष्टींचा विचार करतो. आज आपण खूप सोप्या दोन पद्धतीने हॉटेलसारखं partywalidish घरीच कशी बनवता येईल ते पाहणार आहोत. त्याचबरोबर हॉटेलमध्ये जो स्मोकी फ्लेवर देतात ना, तर तो फ्लेवरसुद्धा कसा द्यायचा तर ते सुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे एका बाउलमध्ये आपल्याला घट्ट असं दही घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी एका गाळणीमध्ये किंवा चाळणीमध्ये असं दही निथळण्यासाठी पाऊण ते 1 तास असंच बाजूला ठेवून दिलेलं होतं. तुमच्याकडे जर का अशी चाळण नसेल तर तुम्ही एखाद्या कॉटनच्या नॅपकिनमध्ये हे दही घालून त्यावर वजन ठेवून बाजूला असं ठेवून देऊ शकता, कारण त्यामधलं पूर्णपणे पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शक्य तितकं घट्ट आपल्याला दही इथे वापरायचं आहे. त्यानंतर पावडर मसाले मी कुठले घेतले ते सांगते. तर त्यामध्ये पहिल्यांदा मिरची पावडर घेतलेली आहे. सगळे मसाले तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. धना पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, भाजलेली जिरा पावडर इथे घेतली आहे, चाट मसाला घेतला आहे आणि मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं. आता हे सर्व मसाले आपल्याला या दह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता यापैकी जर का एखादा मसाला तुमच्याकडे नसेल तरीसुद्धा चालेल, पण चाट मसाला मात्र आवर्जून घाला. कसुरी मेथी मात्र घालायची आहे. कसुरी मेथी हा मेन इन्ग्रेडियंट आहे आपल्या आजच्या रेसिपीमधला, त्यामुळे कसुरी मेथी तर अवश्य घालाच. आता हे सर्व साहित्य अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. तर आजचा आपल्याला पनीर टिक्का बनवण्यासाठी इथे आपल्याला टूथपिकच्या अशा काड्या लागणार आहेत. तर ह्या काड्या मी पाण्यामध्ये घालून ठेवलेल्या आहेत, म्हणजे ते आपल्याला गॅसवरती ग्रिल करताना करपणार नाहीत किंवा जळणार नाहीत, त्यासाठी त्या पाण्यामध्ये घालून ठेवायच्या. आता इथे एका कढईमध्ये आपल्याला बेसन पीठ असं भाजून घ्यायचं आहे. एक छोटी वाटी म्हणजे एक साधारण 2 ते 3 चमचे बेसन पीठ असेल तर तेवढं घ्यायचं आहे. 1 ते 2 चमचा तेल घालायचं आहे आणि ह्या तेलामध्ये आपल्याला हे बेसन पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ओवासुद्धा घालायचा आहे. पनीर टिक्काच्या रेसिपीमध्ये ओवा हा खूप महत्त्वाचं काम करतो आणि चव देखील ओव्यामुळे अतिशय अप्रतिम अशी येते. आता हे सर्वच पीठ जे आहे ना ते आपल्याला करपू न देता अगदी स्लो गॅसवरती सतत हलवत एकसारखं भाजून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटं आपल्याला हे बेसन पीठ असं सतत हलवत एकसारखं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त करपू न देता त्याचा हलकासा रंग बदलला ना बेसन पिठाचा की गॅस लगेचच बंद करायचा आहे. आता हे बेसन पिठाचं मिश्रण आपण जे मसाल्याचं इथे मिश्रण बनवून घेतलं होतं तर त्यामध्ये असं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 1 ते 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, त्यामुळे सुद्धा अगदी मस्त अशी चव आपल्या पनीर टिक्काला येऊन जाते. आता हे सर्व साहित्य एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठल्याच प्रकारच्या यामध्ये गाठी किंवा गुठळ्या राहता कामा नये, तर याची इथे काळजी घ्यायची आहे.
आता याला आपण मस्त असं स्मोकी फ्लेवर देऊया. तर त्यासाठी इथे मी एक कोळसा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर असा कोळसा नसेल ना तर त्याऐवजी तुम्ही नारळाची जी करवंटी असते ना तर ती वापरली तरी देखील चालेल. ती करवंटी अशा पद्धतीने गॅसवरती भाजून घ्यायची आणि ती एखाद्या वाटीमध्ये अशी घालायची आणि ती वाटी आपण जे मिश्रण बनवलेलं दही आणि मसाल्यांचं त्यावरती ठेवून द्यायची. अगदी पाव चमचा तेल घालायचं किंवा तूप घालायचं आणि लगेचच हे वाटी झाकून ठेवायची आहे. त्यामधून जी वाफ निघते ती बाहेर जाता कामा नये, तर त्यासाठी इथे मी त्यावरती एक वाटी म्हणून अशी झाकण ठेवलेली आहे, म्हणजे जी आतली वाफ आहे ती आतमध्ये कोंडूनच राहील. असं केल्यामुळे अगदी मस्त आणि जबरदस्त हॉटेलसारखा स्मोकी फ्लेवर आपल्या पनीर टिक्काला येऊन जातो. तुम्ही नक्कीच ट्राय करा. कोळशाऐवजी तुम्ही इथे नारळाची करवंटी वापरली तरीसुद्धा चालणार आहे, पण या स्मोकी फ्लेवरचा तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, खूप मस्त अशी टेस्ट येऊन जाते. आता आपला पनीर टिक्का बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो घट्ट असं पनीर घेतलेलं आहे. पनीरचे जे हे क्यूब आहेत ना आपल्याला जाडसर अशा स्वरूपामध्ये कट करून घ्यायचे आहेत. खूप जास्त पातळही करू नका, जेणेकरून आपण जेव्हा हे मिश्रण बनवणार आहोत तर त्यावेळेला हे पनीरचे पीस असे त्याचे तुकडे पडणार नाही, तर याची काळजी घ्यायची. आणि म्हणूनच इथे जाड जाड आणि मोठे मोठे असे तुकडे आपल्याला पनीरचे इथे करून घ्यायचे. शिमला मिरची इथे मी अशी चौकोनी आकारामध्ये आणि कांदेसुद्धा असे मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता तुम्ही इथे शिमला मिरची लाल आणि पिवळीसुद्धा वापरू शकता, पण इथे फक्त मी हिरव्याच कलरची शिमला मिरची वापरलेली आहे. आता पुढची प्रोसेस करूया. अगदी मस्त असा स्मोक आपल्या इथे मिश्रणाला बसलेला आहे. आता ही वाटी आपल्याला बाजूला अशी काढून ठेवून द्यायची आहे आणि त्यामध्ये आपण पनीरचे क्यूब घालणार आहोत आणि त्याचबरोबर कांदे आणि शिमला मिरचीसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. तर आता इथे मी अर्धा किलो पनीरसाठी पाव किलो दही घेतलेलं आहे आणि ते सुद्धा पाणी निथळून घ्यायचं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. फक्त कांदे आणि शिमला मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त केलं तरीसुद्धा चालणार आहे. आता आवडीप्रमाणे यामध्ये कांदे आणि शिमला मिरची या प्रकारे घालून घ्यायची आहे. आता हे सर्वच मिश्रण जे आहे ना ते आपल्याला अगदी हळूवार पद्धतीने मिक्स करून घ्यायचे, कारण पनीरचे जे क्यूब आहेत ना किंवा तुकडे जे आहेत ना तर ते तुटता कामा नये, तर याची इथे काळजी घ्यायची आहे. हातांच्या मदतीने किंवा तुमच्याकडे जर का अशा प्रकारचा एखादा चमचा असेल तर तुम्ही त्या चमच्याने हे सर्व साहित्य मिक्स केलं तरीसुद्धा चालेल, पण मिक्स करताना मात्र लक्षात ठेवायचं एवढंच की आपले पनीरचे इथे तुकडे होता कामा नये. अगदीच हळूवार पद्धतीने आपल्याला हे काम करायचं आहे, नाहीतर मग पनीर आणताना काय करायचं आहे ना की घट्ट असं पनीर इथे तुम्ही बघून आणू शकता मार्केटमधून. ज्या पनीरला पाणी सुटतं ना तर असं एकदम सॉफ्ट पनीर आणू नका. टूथपिकच्या ह्या काड्या ज्या आहेत ना त्या अगदी अर्धा ते पाऊण तास अशा पाण्यामध्ये ठेवल्यामुळे सॉफ्ट पण होतात आणि आपण जे पनीर आणि शिमला मिरची यामध्ये घालणार आहोत ना तर ते सुद्धा अगदी स्मूथली याच्यामध्ये घातलं जातं. आता हे शिमला मिरची आपण अगोदर सुरुवातीला घालायची आणि त्यानंतर कांद्याचं एखादी फोड घालायची. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सिक्वेन्स मागे पुढे केला तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर इथे मी पनीरचा एखादा क्यूब घालते आणि पुन्हा एक शिमला मिरची आणि कांदा आणि शिमला मिरचीचा सिक्वेन्स तुम्ही लावून घेऊ शकता. शिमला मिरची ही कडक असल्यामुळे आपण काय करणार आहोत की ती पुढच्या बाजूने आणि अगदी शेवटच्या बाजूने घालायची आहे, म्हणजे जेणेकरून आपलं जे पनीर आहे ना तर ते निघलं जाणार नाही. दिसायला जितकं आकर्षक दिसतंय ना हे तुम्हाला, तितकं चवीला सुद्धा अगदी भन्नाट असं बनवून तयार होतं. तुम्ही ही डिश एकदा घरी नक्कीच बनवा. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशी पनीर टिक्काची आपली इथे स्टिक बनवून तयार झालेली आहे. परफेक्ट मसाल्यांचं कोटिंग तुम्ही बघू शकताय अगदी परफेक्ट असं आलेलं आहे. प्रमाण मी सांगितल्याप्रमाणे घ्यायचं आहे. आता हे आपण एक एक करून सेम पद्धतीने सर्वच इथे मी ह्या स्टिक्स बनवून घेते. शिमला मिरची आणि कांद्याचा सिक्वेन्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे केला तरीसुद्धा चालणार आहे. पनीरचे अगदी याच पद्धतीने जाड जाड असे क्यूब आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याचे तुकडे वगैरे पडणार नाही. तुम्ही बघू शकताय मस्त असं कोटिंग देखील आपल्या इथे पनीर टिक्काला आलेलं आहे. सर्वच स्टिक इथे मी बनवून घेतलेल्या आहेत, अगदी परफेक्ट आणि मस्त अशा इथे स्टिक्स सर्वच बनवून तयार झालेल्या आहेत. अशी हॉटेलसारखी एखादी घरामध्ये रेसिपी जर का बनत असेल ना तर लहान मुलांना तर इतकी घाई होते ना की कधी खातोय आणि कधी टेस्ट करतोय असंच त्यांना होतं. आता हे ग्रिल कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर तुमच्याकडे जर का अशा पद्धतीची जाळी असेल पापड भाजायची किंवा चपात्या ठेवायची तर ती जाळी गॅसवर ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे, फास्ट अजिबात ठेवायची नाही. त्या जाळीला हलकंसं तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचं आहे आणि आपण ज्या पनीर टिक्काच्या स्टिक्स बनवून घेतल्या होत्या ना तर त्या स्टिक्स या गॅसवरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत आणि त्या स्टिक्सवरती किंवा पनीरच्या क्यूबवरती हलक्या हाताने ब्रशने तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचे, जेणेकरून आपले जे पनीर आहेत ना किंवा जे आपण स्टिक्स बनवलेले आहेत तर त्या खाली लागणार नाहीत, करपणार नाहीत. अशा पद्धतीची जाळीसुद्धा नसेल ना तरी पण काय करायचं आहे की ह्या स्टिक्स हातामध्ये धरायच्या आणि गॅसवरती आपण हे या ज्या स्टिक्स आहेत ना तर त्या अगदी खालीवर करून किंवा सगळ्या बाजूने तुम्ही या स्टिक्सला पकडून त्या भाजून घेऊ शकता. सर्वच बाजूने हे जे पनीरचे क्यूब आहेत ना ते मी असे ग्रिल करून घेते आणि जाळी सर्वच बाजूने अशी मी गॅसवर धरत आहे, जेणेकरून एकसारखा असा स्मोक या पनीरच्या क्यूबला बसेल. खूप जास्तही वेळ हे असं गॅसवर धरायचं नाही, फक्त 3 ते 4 मिनिट आपल्याला हे असं ग्रिल करून घ्यायचंय सर्वच बाजूंनी. आता ही पद्धत जर का तुम्हाला अवघड वाटत असेल किंवा तुम्हाला जमत नसेल तर आणखीन एक सोपी पद्धत तुम्हाला इथे मी सांगते. तर अशा पद्धतीची एखादी नॉनस्टिकची कढई ठेवा गॅसवर किंवा नॉनस्टिकचा एखादा पॅन गॅसवर ठेवा, त्याला तेलाने अशा पद्धतीने ग्रीसिंग करून घ्या, जेणेकरून आपलं जे पनीर आहे ते खाली चिकटणार नाही. तेलाने ग्रीसिंग करून झाल्यानंतर आपण ज्या स्टिक्स बनवलेल्या हळूवार पद्धतीने अशा ठेवून घ्यायच्या आहेत. एकाच वेळेला खूप जास्त गर्दी न करता तुमचा पॅन किंवा कढई कितपत मोठी आहे तर त्याच पद्धतीने ह्या स्टिक्स अशा ठेवून घ्यायच्या आहेत. नॉनस्टिकच्या तव्यावरती एकाच वेळेला भरपूर अशा ह्या स्टिक्स छान अशा ग्रिल होऊन जातील, त्यामुळे तुम्ही इथे नॉनस्टिक तव्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आणि गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची आहे. आता ह्या स्टिक्स अशा ठेवून झाल्यानंतर ब्रशने यावरती तेलाने असं ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे त्या ज्या स्टिक्स आहेत किंवा पनीरचे क्यूब आहेत ते अगदी व्यवस्थित असे ग्रिल होऊन जातील. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती आपल्याला सगळ्याच बाजूने हे जे पनीरचे क्यूब आहेत ना ते आलटून पलटून असे भाजून घ्यायचे आहेत, अगदी याच पद्धतीने परफेक्ट. पनीर टिक्का असं भाजून घेताना यावरती झाकण वगैरे ठेवायचं नाही, नाहीतर मग या सगळ्या भाज्यांना पाणी सुटेल आणि मग आपला पनीर टिक्का इथे वेगळ्याच टेक्स्चरमध्ये बनवून तयार होईल. त्यामुळे असं करायचं नाही. अगदी परफेक्ट इथे आपलं पनीर टिक्का ग्रिल झालेला आहे. तर ते अशा पद्धतीने एखाद्या प्लेटमध्ये सर्व करायचं आहे. तर तुम्हाला या दोघांपैकी कुठली मेथड आवडली किंवा कुठली पद्धत सोपी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अगदी हॉटेलसारखी परफेक्ट स्मोकी फ्लेवरमध्ये आपलं तंदुरी पनीर टिक्का इथे बनवून तयार झालेला आहे. टेक्स्चर तर पहा काय मस्त आणि जबरदस्त असंच आलेलं आहे. मसाल्यांचं कोटिंगसुद्धा अगदी परफेक्ट आलेलं आहे. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे तुम्ही इथे दह्याचं आणि पनीरचं प्रमाण घ्यायचं आहे. तुम्हाला इथे पनीर टिक्का बनवण्याच्या दोन्ही पद्धती मी सांगितलेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. तुमच्या एका लाईकमुळे मला मोटिवेशन मिळत असतं. रेसिपी तर तुम्ही बनवा, जास्तीत जास्त शेअर नक्की करा आणि या उन्हाळ्यामध्ये तुमच्या मुलांना असा खाऊ तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकता. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.